I mean, really राज्यभरातील टीव्हीच्या माईक वर बोला उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी पार पडलं जाणार नाही राज्यभरातील सर्व जिल्हाध्यक्ष सर्व जिल्हा महिला अध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष प्रदेश सरचिटणीस वेगवेगळे आमचे टस आहेत की ऑर्गनायझेशन पटल ऑर्गनायझेशन आणि वेगवेगळे सेल सुमारे पाचशे से पक्षाच्या वरिष्ठ सहकार्यांचा सहभाग सह या चिंतन शिबिरामध्ये त्या ठिकाणी होणार चिंतन शिबिर लोकशाही न्याय समता या विचारधारावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही सर्व हिंदू सहकारी आपल्या राजकीय जीवनामध्ये सातत्याने काम करत आलो त्याच विचारधारेची ताकद शक्ती आणि त्या विचारधारेला बळ कसं देता येईल हे प्रामुख्याने चिंतनातील विषय त्या ठिकाणी असतील ते चिंतन शिबिर म्हणजे पक्षातील आत्मपरीक्षण आणि विचारमंथनाची त्यांची दे प्रक्रिया आहे निर्णय घेतला लक्षवेची निवडणूक झाली म्हणजे भाजपला पराजयाला सामोरं जावं लागलं प्रचंड आत्मविश्वासाने विधानसभेला सामोरं गेलं राज्यामध्ये दोन क्रमांकाचा स्टाइमेंट असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा म्हणून आम्ही त्या ठिकाणी वर्णन करण्यासाठी या साऱ्या गृष्टीची आवश्यकता यामध्ये पक्षाच्या वैचारिक पडलेला लोकशाही न्याय क्षमता अधिक दूर करण्याचा हेतू यामध्ये आहे आणि हे अंतर्गत पूर्ण नाही तर जनतेच्या मनातल्या अपेक्षा त्यांच्या आकांक्षा विधानसभेत निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने प्रचंड प्रमाणावरती दिलेलं पाठबळ या साऱ्याचा सारा सारासार विचार या विचारमंतराचे माध्यम त्या ठिकाणी केला जाणार बघायला सांगितल्याप्रमाणे इतक्या मोठ्या प्रमाणावरती राज्याचे सर्व पदाधिकारी महाराष्ट्राची व तशी चांदण्यापासून माध्यम आहे असे सर्व आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत अजिंठा आणि त्यांचा नेते पक्षाची विचारसरणी त्व शिवशाहू आंबेडकरांची सामाजिक संत आणि समग्र काळ बदलत राहत असते तशी तशी राजकीय क्षेत्रातली सामाजिक क्षेत्रातली आव्हानही बदलत राहत असते आणि या आव्हानाला सामोरं जाण्याच्या दृष्टीकोन पक्ष पक्षाची विचारधारा आणि संघटन या दृष्टिकोनातून मजबूत करण्याची प्रक्रिया हा एक पक्षाच्या वाटचालीतला एक महत्वाचा भाग त्या ठिकाणी असतो त्याचाही प्रामुख्याने त्या ठिकाणी इशारा केला जाणार आहे पक्षाची एकजूट आहेच सामूहिक एक नेतृत्वाच्या माध्यमातून पक्षाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही संविधान काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो आणि त्या प्रक्रियेच्या माध्यमातून या सगळ्या सारासार मी मांडलेला अनेक विचारांचं मंथन आम्ही त्या ठिकाणी त्या निमित्ताने करणार आहोत संघटना करण्याच्या कामावरतीच पक्षाची दृष्टी जनतेपर्यंत प्रभावीपणाने पोचवणं आणि इतर बाबी आपण जनतेच्यासाठी सरकारच्या माध्यमातून करत असतो याची अंमलबाजवण होत असताना जनतेच्या पुढे ते योग्य पद्धतीने मांडणं या साऱ्या गोष्टीला सुद्धा प्राधान्य देणं हे आमचा या, आम या अजेंड्यामधला महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे याची तयारी गेले महिन्याभर आहे आम्ही निश्चित केलं की विदर्भामध्ये अधिवेशन घ्यायचं आहे प्रकुपांनी स्वागत केलं कारण या सगळ्या परिसरात त्यांनी दीर्घकाळ नेतृत्व करतात राष्ट्रपतीवरती आज आमचं नेतृत्व करतात आणि गेले महिन्याभर नागपूर आणि विदर्भातील आमचे सर्व सहकारी निमित्ताने या समोर सुनियोजित पद्धतीच्या या शिबिराचं नियोजन करण्यासाठी मेहनत त्या ठिकाणी घेत आहे आणि प्रत्यक्ष गेल्या आठवड्यापासून त्यांची त्या ठिकाणी त्या निमित्ताने सुरू झालेली आहे एकदम शिबिरे एक्सप्रेस पॅलेस इथे होणार असून मी आता एम्प्रेस पॅलेस इथे होणार असून हे पत्रकार परिषद संपल्यान मी आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहोत जेणेकरून तिचं नियोजन तिची व्यवस्था संबंध चिंतन शिबिर सुरू झाल्यापासून वेगवेगळे आम्ही त्या शिबिरामध्ये जे काही मुद्दे ठेवलेले आहेत त्या दृष्टिकोनातून एक व्यवस्था केलेली आहे त्याची सुद्धा पाहणी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत पक्षाचे जे सर्व ज्येष्ठ नेते असले कार्याध्यक्ष हो मी मग शिंदेप्रमाणे त्यांचं या साऱ्या बाकीमध्ये लक्ष आहेच भारताध्यक्ष म्हणून मी स्वतः सुद्धा या बाबतीमध्ये गेले दहा बारा दिवस इथले आमचे स्थानिक नेते सर्व आमचे निरीक्षक राजेंद्र जैन असतील आणि असतील आणि सर्व सहकारी ज्या पद्धतीने या ठिकाणी आयोजनामध्ये शहर ग्रामीण भाग इतर आजूबाजूचे जिल्हे इथले आमचे सर्व पदाधिकारी या दृष्टिकोनातून जे काही काम करत आले आयोजन आयोजनाच्या दृष्टिकोनातून त्यामुळे प्रत्येकाची संपर्क करेल हे जे काय आयोजन कसं करता येईल यांना मी पर्यंत त्या माध्यमातून करतो आहोत वैचारिक स्पष्टता अधिक तीव्र करणे लोकशाही न्याय सत्तेच्या तत्वाप्रती बाजेरिकी पुनर्जीवित करणे पक्षाच्या राजकीय व संघटनात्मक प्रवासासाठी व्यापक धोरणात्मक रोडमॅप तयार करणे पक्षाचे एकजूट अधिक मजबूत करणे हे सगळे पक्षाने पुढील पाच वर्षासाठी किंवा आगामी येणार स्थानिक स्वराज्य संस्था पुढचा सीमित स्थानिक स्वराज्य संस्था दीर्घकाळाच्या प्रदीर्घकाला नंतर होत आहेत दोन हजार सोळाच्या अखेरीस नगरपालिका जिल्हा परिषद झाल्या होत्या जानेवारी मध्ये महापालिका झाल्या होत्या आणि फेब्रुवारी मध्ये सतराच्या जिल्हा परिषद झाले होते आठ वर्षाच्या कुठल्याही राजकीय पक्षाच्या पुढे एक राजकीय आव्हाल असून त्याच्यामुळे त्या समाज राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला समर्थपणाने सामोरं जातो महायुतीतला एक महत्वाचा घटक पक्ष म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं बळ या निवडणुकीच्या माध्यमातून कसं वाढेल याच्युन सुद्धा आम्ही रोडमॅप त्या ठिकाणी आहोत आणि मग त्याच्यातून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये या नोहेंबरच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राज्याच्या वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये कशा पद्धतीने करता येतील याचं सुद्धा आम्ही नियोजन या ठिकाणी करणार आहोत उद्याच्या महत्वाच्या असलेल्या चिंतन शिबिराचा हेतू हे आपल्या सर्वांच्या समोर विषद केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याही मनापासून आभार मानतो त्यांच्या शिबिरामध्ये आपली उपस्थिती स्थानिकाने आमच्या सर्वांनी आपल्याला निमंत्रण दिलं असेल तर त्यान आपण ठेवावी अशी विनंती करतो आणि कालपासूनच प्रदेश पातळीवरचे सर्व पदाधिकारी आज रात्रीपर्यंत वेळा सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे सुनिश्चित वेळेला नऊ वाजता या प्रत्यक्षात शिबिराची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकेल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे महाराष्ट्राबाबत आणि आपल्याला मी विनंती करतो की आपल्याला या संदर्भामध्ये काही संवाद करत असेल तो आपण मोठेपणाने करावा शकता केलं राष्ट्रवादीचा गड हा पश्चिम महाराष्ट्र विदर्भात गेल्याचं काय कारण कारण की नागपूर हा फडणवीसांचा बालिकिल्ला आहे भाजपचा गड आहे आणि इथे घेण्याचं काय कारण दुसरा आज याला प्रश्न आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विदर्भातले जे महानगरपालिका आहे तिथे राष्ट्रवादी कुठे बघितलं होतात आणि कुणाच होतात प्रस्तुती केली पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आम्हाला आहे पण यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीची मी आपल्याला आकडेवारी देतो दोन्ही या आम्ही दोन्ही जागा लढलो दोन्ही जागांच्या मध्ये यश गडचोलीमध्ये एक जागांच्या मध्ये आम्ही निवडणूक लढलो इथे आम्हाला यश बुलढाणामध्ये आम्ही शेवटच्या क्षणाला उमेदवार नव्याने करू दिला तिथे आम्ही लढलो तिथे आम्हाला यश अमरावतीचा मतदारसंघ आहे शहरातला तिथे आम्ही लढलो तिथे येशो यवतमाळमधला पुसम मतदारसंघ आहे तिथे लढलो तिथे यश फक्त आम्हाला एका मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार मिळवते त्या ठिकाणी येथील पूर्ण लढत झाली पण आम्हाला अपय त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भर या वेळचा निकाल आतापर्यंतच्या प्रवासातला सर्वाधिक आहे सात पैकी सहा जागा ऑलमोस्ट ऑल पंच्याऐंशी नंबर टक्के त्याच्यामुळे पक्षाचा विस्तार करण हा एक भाग आहे आमची आतापर्यंतची चिंतन शिबिरं कोकणात झालं एक सिडिल झालं एकमेल झालं पक्षाचा वर्धापन देणं आम्ही पुण्याला केला स्वाभाविकपणाने नाशिकला मधल्या कालाधीमध्ये आम्ही बैठक पक्षाची राज्य बायको विदर्भ आमो महाराष्ट्रात महाराष्ट्राचा उभे घटक आहे त्यामुळे खडित साहेबांचा मालिकी लाईफ आहे ते मुख्यमंत्री आहेत भाजपचाही आहे राष्ट्रवादीची वाटचाल सुद्धा महायुती म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून स्वतंत्रपणाने होते आणि इथलं देखणं आयोजन या भूमीमध्ये आहे मला सर्वांना आनंद वाटतं पण आम्ही आलो कटकरीश वाटतं आपण सांगितलं की पंच्याऐंशी ते नव्वद टक्के प्राईस रेट होता आपला क्रिकेटर आहे ओपनिंगला वरती पाठवलं हो तर चांगलं होतं विदर्भात सुद्धा जास्ती जागा लढवाव्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले आहेत आणि जास्ती जागा मिळाल्या तर अजून बळ मिळेल कार्यकर्त्यांना एक असं आहे की स्वतः राज्यव्याप्ती दौरा सुरू केला मतदार काला दादा प्रभूबाई यांच्यासुद्धा दौऱ्यांचा महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जावं अशी समन्वय समितीमध्ये चर्चा आहे तथापि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्रादेशिक विभाग नागपूर असेल अमरावती असेल नाशिक असेल पुणे ना, असेल मुंबई असेल छत्रपती संभाजीनगर असेल या प्रादेशिक विभागाच्या प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळी राजकीय समीकरण आहे महायुतीमध्ये सुद्धा आहेत आणि समोरच्या पक्षाकडून सुद्धा आहे अशा वेळेला त्या प्रत्येक प्रादेशिक विभागाच्या जिल्ह्यामध्ये जाऊन प्रमुख कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकणं विधानसभा सदस्य असतील विधान परिषद सदस्य असतील जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असतील वेगवेगळ्या सेलचे अध्यक्ष असतील यांचं मत जाणून घेणं आणि मग महायुतीमध्ये आम्ही एकत्रितपणे बसून अधिकाधिक जागा मिळवण्याचा प्रयत्न घटक पक्ष आपापल्या पद्धतीने करत असतो आमचा एक प्रयत्न प्रभुर्वाच्या नेतृत्वाखाली विदर्भामध्ये जागा कशा अधिक मिळते जसा राहील मुंबईमध्ये काय स्थिती असेल कारण मुंबईमध्ये ज्या पक्ष पद्धतीनं भाजपचा विस्तार झालेला आहे शिवसेना देखील आता एकनाथ शिंदे गटातील त्यामुळे तिथं तुमच्यावर दबाव असेल तिथं जागा वाटपाच्या बाबतीत काय तुमची भूमिका असेल आमच्यावर ते दबाव काय असतात एक नव्याण्णव सालापासून काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये इतर राज्याच्या विभागाच्या तुलनेत हे संपादित करू शकला नाही आत्मपरीक्षण करून आम्हाला त्या गोष्टीची जाणीव आहे त्यामुळे चौदाच्या संख्येच्या पलीकडे आम्ही मुंबई महापालिकेकडे यश नेण्या एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना हो। सुद्धा मिळवतो त्यावेळेला सुद्धा आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक जागा त्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने पक्षाला मिळतील पण इलेक्ट्रॉन मेरिट हा विषय आहेच त्यामुळे भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल मुंबईची निवडणूक आम्ही माहिती म्हणून निश्चितपणे लढणार आहोत पण मला विश्वास आहे की जेवढ्या जागा आम्ही लढू महायुती म्हणून त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अतिशय उत्तम पद्धतीने यश मिळेल या पद्धतीने आम्ही नियोजन करतो राहुल गांधी पुन्हा चोरी संदर्भातला आरोप केला आहे आणि काही मतदारसंघांचे उदाहरणही त्यांनी दिले विदर्भातल्या मतदार मतदारसंघाचे उदाहरण दिले आहे आणि पुन्हा एकदा ते वोटचे आरोप असं म्हटलं आहे की ऑटोमेटेड पद्धतीने मतदार यादीतून मत डिलीट करण्यात आले राहुल गांधी विरोधी पक्ष नेते आहेत अजूनपणाने निवडणुकीच्या अवश्यकता कालामध्ये ज्या पद्धतीने भाष्य करताय ते बालिशपणाचं भाष्य असं माझं ठाम मी एकोणीसशे सत्याहत्तर सालच्या लोकसभेमध्ये पोलिंग एजंटचं काम केले मी सत्याहत्तर साल तेवीस अधिक ते पंचवीस मी अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी त्यामुळे मतदार ची नोंदणी अव्यात पाण्यात चालू असते अठरा वयापासून मतदार होण्याचं घटनेतला बदल राजीवजी गांधी या देशाचे पंतप्रधान झाल्यापासून अंमलात आलेले तुम्ही आपले एकवीस वय बन त्याच्यामुळे नवीन मतदारांनी नोंदणी करावी भारतीय निवडणूक आयोगाने सगळीकडे व्यापक प्रसिद्धीद्वारे एक मोहीम दिली मतदार नोंदणीची प्रक्रिया चालू असते आपण एक बघा की याच भारतीय निवडणूक आयोगाने ज्याला स्वायत्तता आहे त्यांनी प्रत्येक पक्षाचा एक बी एल ओ नेमला बूथ लेवल ऑफिसर प्रत्येक राजकीय पक्षात त्याच्यामुळे नोंदणी होत असताना नोंदणी एका विशिष्ट टप्प्यावर झाली की झालेली नोंदणी बूथ वाईज प्रसिद्ध होती या प्रत्येक राजकीय पक्षाला मोफत दिलं जात त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन सजेशन असेल त्याला कालावधी दिला जातो आणि ऑब्जेक्शन सजेशनच्या नंतर अंतिम व्याधी प्रसिद्ध केली जाते ती सुद्धा प्रत्येक राजकीय पक्षाने आणि दुसरा महत्वाचा भाग की मतदान होत असल्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचा आणि उमेदवाराचा मतदान केंद्र प्रतिनिधी आत बसत असतो आता राहुलजीना कदाचित इतक्या बूथ लेवलची माहिती नसेल त्यांचे सल्लागार त्यांना नेमकी ही माहिती देण्यापासून त्यांना बदनाम करण्यासाठी माहिती ते लपवतात की ते मला माहिती आता समजा एखादा मतदार केंद्रामध्ये आठशे मतदान आहेत नागपूर शहर हे सुद्धा काँग्रेसचा बाले किल्ला होता विदर्भात सुद्धा काँग्रेसचा बाले किल्ला होता मी पाहिले अठ्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये सगळे मोठे नेते काँग्रेस काँग्रेसमध्ये होते आणि नेतृत्वाखाली आताच्या मंजाच्या निशाणेवरती इंदिरा गांधी ना आपण टॉपिक अबाउट नाईन्टीन सेवन्टी एट माझ्या म्हणण्याचा चोरी म्हणजे नेमकं काय केली सांगितलं मतदारांची आली आली की तुमच्याकडे पोहोचली पोहोचली मी पाहिली पाहिली मतदार जाताना उद्या सुनीलके मतदार गेला माझं आयडेंटिटी कार्ड मला द्यावं लागतंच पण समोर बसलेले वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे पोलिंग एजंट तुम्हाच्या वरती तुमच्या ओळखी बद्दल त्यांना आत्ताशी असायचं ते तिथं नोंदवता हल्ली परत प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही पण आहे इतक्या पारदर्शी पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पाडली जात असताना लोकसभेमध्ये यश मिळालं तर ते योग्य होतं विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं ते अजूनही आता होत आलं त्या धक्क्यातून सावरले नाही त्याच्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य नवीन मत चोरी ईव्हीएमए वगैरे वगैरे ही जी काय आता नवीन नवीन पद्धती सुरू केली मतदार शून्य आहे विचार बनत आहे त्याला ती कळते की कशाच्यामुळे या पद्धतीची डायरेक्टर चेंज करण्याचा प्रयत्न हा स्वरूपात इंडिया आघाडी आणि राहुल गांधी करण्यात आलेला मुंबईतील दोन अनाधिकृत इमारतींना स्थगिती दिल्याप्रकरणी एक हायकोर्टाने विचारणा केली आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना की स्थगिती देणार तुम्ही कोण मुंबई वासीमधील एक नैवेद्य आणि अल्बेला या दोन इमारतीला पालिकेने जे आहे ते नोटीस दिली होती अनाधिकृत म्हणून मात्र तिची स्थगिती जी आहे ते एकनाथ शिंदे दिले त्यावर हायकोर्टाने विचारा केल्या नाही मला या विषयाची माहिती नाही उच्च न्यायालयाने या संदर्भात काय निर्देश केले मला माहिती आहे पण आपल्या लोकशाहीमध्ये न्याय व्यवस्था एक सर्वात त्याच्यातली एक महत्त्वाची व्यवस्था पण त्या ठिकाणी मानली जाते उच्च न्यायालयाने एखादा निर्णय दिला असेल तर त्याची पूर्तता त्याचा कम्प्लायन्स किंवा त्याच्याबद्दलची स्पष्टता ही सरकारला त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्राद्वारे द्यावी लागत असेल ती प्रतिज्ञा सरकार ओबीसी नेत्यांची नाराजी गेले दिवसात होत आंदोलन होत आहेत लक्ष्मण हाके आज म्हटले की ओबीसी च्या हातामध्ये काठ्या नसून कोयते आहे मराठा जो विरोध करण्यासाठी त्यांनी हे वक्तव्य लक्ष्मण हाकेनाच कुठल्याही मिदानाला मी महत्व देऊ इच्छित प्रगल्भता आहे असं मला स्वतःला काय वाटतं त्यांचा शब्द काठी कोयता अंतिम काय त्यांच्या पुरता त्यांच्या बुद्धिमत्तेची जी, जी काय आहे त्याच्या स्तरावर तो विषय आहे तटकर साहेब राज्यात भरतीच्या पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलेलं आहे अनेक ठिकाणी विदर्भ असेल मराठवाडा असेल पश्चिम महाराष्ट्र असेल मोठ्या प्रमाणात नुकसान झालं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी अनेकांची मागणी म्हणजे तुम्ही याकडे पक्ष म्हणून आणि सरकारमधून जे आहेत त्याकडून कसं आम्ही गांभीर्याने या विषयाकडे पण पाहिलं तर दहा मे पासून पाऊस सुरू झालाय महाराष्ट्र आता जवळपास आज अठरा सप्टेंबर आहे समज महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये प्रचंड प्रमाणावरती काही ठिकाणी धडफुटी झाली अतिवृष्टी झाली पूर सुद्धा आलेले आहेत त्याच्यामुळे सुरुवातीच्या कालात यामध्ये बियाणं कट गेलं दुबार पेरणी झाली दिवार पेरणी झाली आणि आता पीक ज्या वेळेला येत आहे त्यावेळेला सुद्धा पडणाऱ्या पावसाने प्रचंड प्रमाणावरती पिकाचं नुकसान झालेलं आहे म्हणून माझंही सकाळी मुख्यमंत्री महोदयांनो दूरध्वनीवरती भ्रमण प्रगती बोलणं झालं मुख्यमंत्र्यांना आज येते मंत्रिमंडळाने या संदर्भामध्ये अहवाल मागितला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय झालेला पर्जन्यमान प्रत्येक विभागातले असलेले प्रादेशिक ही जी पिकं आहेत त्याची नेमकी आजची स्थिती असा विचारून सरकारने शेतकऱ्यांच्या दुष्पातून लवकरच निर्णय घेतला पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका या चिंतन शिबिरानंतर राष्ट्रवादीमध्ये संघटनात्मक एक बदल अपेक्षित आहात जिल्ह्या जिल्हा स्तरावर किंवा इतर प्रदेश स्तरावर निवडणुकीच्या पासून तर एक असेल की संघटनात्मक निवडणुकी सतत चालत राहण्याची प्रक्रिया निवडणूक किंवा चिंतन शिबिर हा एक त्याच्यातला भाग असतो शेवटी पक्ष संघटना ही पक्षाच्या मुख्य पाच दहा पंधरा वर्षाच्या वाटचालीसाठी चालू असते आणि प्रत्येकावरती जबाबदारी दिली जात असते अनेक वेळा काही बदल झाले तर त्या सहकाराला राज्यपट्ठेवरती संधी मिळत असते आणि त्या माध्यमातून आम्ही एक संघपणाने कुटुंब म्हणून राष्ट्रवादी परिवार म्हणून वाटचाल त्या ठिकाणी करतो काल मोदी साहेबांचं वाढदिवस होतं एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक वृत्तपत्रांमध्ये मोठ्या जाहिरात दिल्या आपल्या पक्षाची काही विशेष जाहिरात दिली नाही संजय राऊतांनी त्यावरून टीका देखील केल्या संजय राऊतांचा सकाळचा डोंगा वाजताना ते काहीतरी निमित्त तर शोधत असतात त्यांच्याही मनावरती इतका परिणाम झाला की त्यांची मनस्थिती योग्य आहे की नाही तपास त्यांची मन स्वास्थ्य म्हणजे जे काही तज्ज्ञ असतील त्यांच्याकडनं गरज आहे मनापासून मोदी साहेब मोदी साहेबांचं नेतृत्व जगभरामध्ये या राष्ट्रांनी राष्ट्राचं उंचावेल ते नाव त्याच्यामुळे आमच्या सर्वांच्या मनात भुजबळ साहेब आदरणीय अजितदादा असतील कार्याध्यक्ष कुटुंब असतील प्रदेशाध्यक्ष असतील काँग्रेस पक्षाला मोदी साहेबांच्या नेतृत्वाबद्दल आदर आहे आणि त्यांच्या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा आम्ही सर्वांना नायक या सरकारपासून दिलेल्या आहेत भुजबळ साहेबांनी जी भूमिका घेतली आहे की जी आर काढल्यामुळे ओबीसीचं नुकसान झालं आपली पक्ष म्हणून काय भूमिका आहे का की साहेब स्वतः सत्यता आपण आज मेळावा आहे आणि सरकार विरोधी आहे आज मेळावा सुद्धा आहे हे कसं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवातीपासून भूमिका राहिली सकाळ मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ते आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणात धक्का द्या लागता दिलं गेलं ला। धनांके पाटलांनी मराठा समाजाच्यासाठी एक आंदोलन उभं केलं सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांच्या काही वेगळ्या मागण्या होत्या नंतर त्या मागण्याची व्याप्ती बदल बदल त्यांनी ठिकाणी गेली त्याच्यातून हैदराबादचं गॅजेट साताराचं गॅजेट अशा नवीन नवीन त्याच्यातल्या बाबी त्यानिमित्ताने पुढे आले आता सरकारने जे नवीन आदेश त्या ठिकाणी काढलेले आहेत ओबीसी प्रमाणपत्र देण्याच्या होते त्याचा अभ्यास भुजबळ साहेब त्यांच्या पद्धतीने करतायत मराठा समाजाचे नेते सुद्धा त्या पद्धतीने इतरही अभ्यासक जे कुठल्याही समाजाच्या बाजूने न राहता पण कुठे जे अभ्यासक आहेत ते त्या पद्धतीने विचार करताय खरं आहे की या दिलेल्या निर्णयाच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागतो का याचा विचार आपापल्या पद्धतीने प्रत्यक्ष करतायत भुजबळ गेले चाळीस वर्ष ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून एक चळवळ दे उभी केली ते त्यांच्या गोळीचा अभ्यास आहेत त्यांचा आणि मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली शेवटी त्याच्यामुळेच या प्रश्नाची उकल सामाजिक दरी न वाढता पाणी कशी होईल असा आपला सर्वांचा प्रयत्न आहे सर एक सरकार स्थापन झाल्याला जवळपास झाले महामंडळाचं वाटप झालेलं नाही काही वाद आहे का तीनही पक्षामध्ये महामंडळ वाटपाबाबत आणि कधीपर्यंत त्याला तोड कारण की तुमच्या पक्षाचे अनेक नेते मीटिंगवर आहे सगळ्या माहितीचे बरेच नेते मीटिंगवर आहे की ज्यांना महामंडळ मिळण्याची आशा आहे ते कधीपर्यंत पोडले नाही कारण प्रत्येक कार्यकर्त्याला त्याला आदराचं स्थान पाण्याचं स्थान मिळावं अशी त्यांची अपेक्षा असतं त्यांचं योग्य आहे आणि त्या दृष्टीपासून पक्षाचं भूमिका आहे राज्यपाटीवरती महामंडळाच्या वाटपा संदर्भात एक समन्वय समिती नेमकी गेली आहे त्यामध्ये श्रीकर्ती भावनकळे सुधीर खटकरे रेख्नाथ चव्हाण विजय सामंत सनुषे शंभुराज देसाई सर्वांचा समावेश त्या ठिकाणी आम्ही एक प्राथमिक सूत्र ठरवलेलं आहे की संख्या संख्याबळानंतर महामंडळ भारतीय जनता पक्षाकडे किती जातील शिवसेनेकडे किती जातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे संबंध महामंडळाची यादी पण आम्ही तयार केलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही वर्गवारी केली अवर्ग महामंडळ किती ब केसवी क किती या संदर्भामध्ये गेल्या महिन्याभरामध्ये या ना त्या कारणाने समन्वय समितीची बैठक झालेली येत्या मंगळवारी आमची बैठक नियोजित आहे त्यावेळेला या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि मग या तिन्ही नेत्यांच्या पुढे ने आम्ही एक आराखडा देऊ आणि दे त्यावेळेला दे या संदर्भाचा निर्णय नक्की त्या ठिकाणी पंचायत्तरी नंतर मी थांबलो नाही मी मोदी साहेबांनाही थांबावं असं म्हणू शकत नाही पंच्याहत्तरीला माझ्या स्वतः मोदी आले होते असं आज शरद पवार म्हणाले राज्यात आणि म्हणजे राजकारणात सभ्य आणि संस्कृतपणाचं दर्शन घडलं पाहिजे असंही शरद पवार आज सकाळी म्हणाले साहेब गेले सहा दशक देशाच्या राजकारणामध्ये त्यांची महत्वपूर्ण भूमिका आहे महाराष्ट्रात सेमी आहे देशाच्या राजकारणामध्ये विभिन्न क्षेत्रात शेती कला कला साहित्य वेगवेगळ्या क्षेत्रात उद्योग आहेत त्यांचं काम राजकीय दृष्ट्या पक्षाच्या मोठ्या आहे आणि खरं आहे दोन हजार पंधरा सालामध्ये आदरणीय साहेबांचा अमृत महोत्सव झाला त्यावेळेला सर्व राजकीय पक्षांचे नेते जे कधी एकमेकांच्या व्यासपीठात येऊ शकत नाहीत अशी स्थिती आहे ते सगळे नेते दिल्लीला या ठिकाणी विज्ञान भवनामध्ये पवारसाहेबांच्या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते ही महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जखमी आहे स्वाभाविकपणा ने साहबानी मोदी साहबान शुभेच्छा देना साहब विचार होता है राहुल गांधी ने जो हिंदी मध्य राहुल गांधी ने जो आज आरोप लगाया वोट चोरी के उसके बारे में क्या कहना चाहिए जिसके बारे में राहुल गांधी वोट चोरी इसके बारे में यही मैं कहना चाहिए तो दे। काफी इंफॉर्मेशन है था जरूर मांगे गए लेकिन उस पर लेवल की जानकारी बहुत सारी कम है अज्ञान है उनके पास हर बुद्धि की यादी जब तैयार हो जाती है नया उनका नोट करने की जो कुछ सीमा ये चुनाव राइट से पास से ले जाती है उसके बाद यादी प्रसिद्ध की जाती है उसके ऊपर कई सजेशनों ऑब्जेक्शनों बुलाए जाते हैं उसके बाद फाइनल याद नोटिस की जाती है ब्लॉक लेवल बूथ लेवल ऑफिसर हर पार्टी के वहाँ पे अपॉइंट किए गए हैं मुझे लगता है कि जब बूथ लेवल पर छानबीन उसकी होती है ऐसे बयान करना ऐसे और लगाना कुछ अच्छी चीज है